संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर विरोधकांचा विश्वास नाही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा माझ्या जन्मभूमी आणि कर्मभूमीमध्ये आलो आहे नागपूर माझा परिवार आहे त्यामुळे माझ्या परिवाराकडून माझे स्वागत होणार आहे संध्याकाळी चार वाजता शपथविधी होणार आहे गिरे तो भी टांग उपर अशा प्रकारचे विरोधक आहेत ते निराश झाले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्या संविधानानं तयार केलेल्या निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टावर विरोधकांचं लक्ष नाही आहेस वर्षापासून जी राजकीय कारकिर्द जोरदार हे जंगी स्वागताची संपूर्ण तयारी झालेली आहे हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जितपूर भूमिका आणि कर्मभूमी येतो आहे साहजिकांचं नागपूर माझा परिवार आहे त्यामुळे माझ्या परिवाराकडनं होणार आहे स्वागत विधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही आर बी आयवर यांचा विश्वास नाही सी ए जीवर यांचा विश्वास नाही त्यामुळे